Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही सर्वांना एक गोष्ट सांगतो. आपण ज्यावेळेस चौका चौकामध्ये जात असतो त्यावेळेस चौका चौकामध्ये मुलं बसलेली असतात, मोठी माणसं बसलेली असतात आणि ती मोठी माणसं त्यांच्या तोंडावर राजकारणाचा विषय नेहमी असतो. राजकारणाचा विषय त्यांच्या तोंडावर नेहमी असतो. परंतु राजकारण नेमकी समजून कसं घ्यायचं, खरोखर ते राजकारणाविषयी बोलत असतात का, याच्याविषयी आपल्याला प्रश्न पडतो. आणि त्यावेळेस आपल्याला एक माहिती मिळवावीशी वाटते की राजकारण म्हणजे काय, हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो, आपल्या मनामध्ये हा प्रश्न येतो की राजकारण म्हणजे काय. आणि त्यातल्या त्यात पुन्हा एक गोष्ट सांगायची म्हटली की आपलं राजकारणाची चर्चा ही फक्त राज्य पातळीवर, स्थानिक पातळीवर असते. परंतु आपण कधी आंतरराष्ट्रीय स्तरावर नेमकी राजकारण प्रत्येक वेळेस काय होतं, एक राज्य दुसऱ्या राज्याबरोबर म्हणजे स्टेट, एक स्टेट दुसऱ्या स्टेटबरोबर कशा पद्धतीने वागत असतं, त्याच्या पाठीमागं कुठल्या प्रकारचे मोटिव्ज असतात, याच्याविषयी आपण कधी विचार केला आहे का? कधीच केला नाही. किंवा राज्य ही संकल्पना कशी निर्माण झाली, राज्य संकल्पनेच्या अंतर्भूत कुठल्या कुठल्या गोष्टी आहे, याचा कधी आपण विचार केला आहे का? तर कधीच केला नाही. का केला नाही? तर या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं वाचन अजिबात नाही आहे. आणि त्यातल्या त्यात राज्यशास्त्र विषयाची जी विद्यार्थी आहे, ज्यांनी बॅचलर ऑफ आर्ट्समध्ये राज्यशास्त्र हा विषय घेतलेला आहे स्पेशल म्हणून, त्यांनी देखील राज्य ही संकल्पना कधी वाचली आहे का? आपलं बॅचलर डिग्री पूर्ण व्हायपर्यंत आपण कमीत कमी राज्यशास्त्रामधली 10 पुस्तकं तरी वाचली आहेत का? हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडतो. आणि त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि जे फ्रीलान्स रीडर आहे त्यांच्यासाठी मी आज एक नवीन असं पुस्तक घेऊन आलेलो आहे. पुस्तक अजिबात नवीन नाही. पुस्तक आजपासून कमीत कमी 100 वर्षापूर्वी प्रकाशित झालेलं आहे. परंतु ते पुस्तक आजही वाचलं तरी तितकंच नवं वाटतं. त्या पुस्तकातून नवीन नवीन गोष्टी कळायला सुरुवात होते. मग त्या पुस्तकातून आपल्याला हा देखील प्रश्न समजतो की राज्य म्हणजे काय, एक राज्य दुसऱ्या राज्याबरोबर वागत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार करत असतं, किंवा एखादं राज्य असंच का वागतं. म्हणजे आपण एकंदरीत ते पुस्तक वाचल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या कुठल्या काही घडामोडी होत असतात दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्यांच्या संबंध होत असतात, त्यांच्यामध्ये विविध करार होत असतात, देशांतर्गत संघर्ष होत असतात. त्या अनेक बाबतींच्या बाबत आपल्याला त्या पुस्तकातून माहिती मिळेल. आणि इतकंच नाही, आपण जर ते पुस्तक वाचलं तर आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचे तज्ज्ञसुद्धा होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला खोटं सांगत नाही, ज्यावेळेस मी ते पुस्तक वाचलं त्यावेळेस अक्षरशः माझे डोळे उघडून गेले. इतकं सुंदर असं ते पुस्तक लिहिलेलं आहे. आणि ते पुस्तक कोणी लिहिलं आहे माहिती का? आता आपण आंतरराष्ट्रीय संबंध हा शब्द आपण उच्चारत होतो, ती एक अभ्यास शाखा आहे. त्या अभ्यास शाखेच्या उद्घाटनामध्ये किंवा त्या अभ्यास शाखेच्या इमर्जन्समध्ये ज्या व्यक्तीची सर्वात महत्त्वाची अशी भूमिका आहे त्या व्यक्तीनं ते पुस्तक लिहिलेलं आहे. अर्थात त्या व्यक्तीचं नाव, अर्थात आपण पुस्तकच बघूया. पुस्तक आहे Politics Among Nations. म्हणजे काय? राज्यामध्ये चालणारं राजकारण, राज्या राज्यांमध्ये चालणारं राजकारण. आणि ते पुस्तक लिहिलं आहे हॅन्स जे मॉर्गेन्थो. हॅन्स जे मॉर्गेन्थो हे नाव आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये खूप मोठं असं नाव आहे. 1920-30च्या दरम्यान त्यानं आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये विशेष कामगिरी केली आणि 1939मध्ये हे पुस्तक प्रकाशित केलं. आता माझ्या हातामध्ये जी पुस्तकाचं पब्लिकेशन्स आहे ही एक पायरेटेड कॉपी आहे आणि ही कॉपी पब्लिश केली आहे दिल्लीमधील कल्याणी पब्लिकेशनने. आज हे पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होत नाही, अजिबात अवेलेबल होत नाही. अगदी क्वचित ठिकाणी तुम्हाला हे पुस्तक मिळू शकतं, परंतु इंटरनेटवर तुम्हाला हे पुस्तक हमखास अवेलेबल होऊ शकतं किंवा एखाद्या युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये, जसं मुंबई युनिव्हर्सिटी आहे, पुणे विद्यापीठ आहे किंवा अन्य काही जुनी विद्यापीठ आहे, त्यांच्या लायब्ररीमध्ये ही पुस्तक तुम्हाला इझिली अवेलेबल होऊ शकतं. जे विद्यार्थी UPSC किंवा MPSCचा अभ्यास करत आहे किंवा ज्यांना भावी काळामध्ये राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं आहे, ज्यांना असं वाटतंय की पॉलिसी डिसिजन मेकिंगमध्ये मला जायचं आहे, ज्यांना असं वाटतंय की मला आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये एक्सपर्ट व्हायचं आहे, त्या व्यक्तींनी, त्या मुलांनी, त्या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. हे पुस्तक तुम्ही जर एकदा वाचलं, मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंध नावाची अभ्यास शाखा ही परिपूर्णपणे कळेल आणि कळल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेस तुम्ही समोरच्या व्यक्तीला एक राज्याने दुसऱ्या राज्यावर अतिक्रमण का केलं किंवा आक्रमण का केलं, एका राज्याने दुसऱ्या राज्याबरोबर समझोता का केला म्हणजे शांती करार का केला, याच्याविषयी तुम्हाला जे प्रश्न पडत होते ते प्रश्न पडणार नाही. कारण की का, एखादं राज्य दुसऱ्या राज्यावर आक्रमण का करतं, म्हणजे संघर्ष आणि सहकार्य का करत असतं, याच्याविषयी तुम्हाला इत्यंभूत माहिती या पुस्तकात मिळू शकते. परंतु त्यासाठी अट आहे, पुस्तक वाचावं लागेल, कारण की आपण वाचत नाही आहोत. राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक वाचणं खूप गरजेचं आहे. हे पुस्तक it's consider as a classical book in international relations. If you reading that book, then you will be eligible to understand the international politics, to understand international relation. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही सर्वांनी वाचा. ज्याला कुणाला त्या पुस्तकाची PDF पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर मात्र मला एक प्रतिक्रिया द्या की दादा मला ही पुस्तक पाहिजे आहे, मी तुम्हाला ऑनलाईन ते पुस्तक पाठवून देईल. त्याची PDF copy मी तुम्हाला त्या ठिकाणी देईल. आणि तुम्हाला पुस्तकामधून अजून काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मात्र जरूर कळवा, आपण त्या संदर्भात आणखी अजून व्हिडिओ बनवू. आणि मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, मला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही मात्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय होईल त्याच्याने वाचन संस्कृती आपण वाढवूया, वाचन संस्कृती रुजवूया आणि ती वाचन संस्कृती वाढली रुजली त्यानंतर समाजामध्ये बदल होतील. परंतु त्यासाठी वाचन, वाचन आणि वाचन महत्त्वाचं आहे. तर जरूर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.